श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय अठरावा. नेमावरमध्ये लोक आग्रहावरून स्वामींनी काही दिवस मुक्काम केला. येथेही त्यांचे पुराण प्रवचन चालत असे. स्वामींची ओघवती वाणी आणि नवे नवे विचार ऐकण्यासाठी प्रचंड जनसमुदाय लोटत असे. स्वामीही आपल्या प्रवचनांमधून शिक्षणाचे महत्त्व पटवून देत. ब्राह्मणांना आचारधर्म समजावून सांगत. नेमावर येथे काही दिवस राहून स्वामी आता पुढील यात्रेस निघाले. त्यांनी उज्जैनीस जाण्याचे निश्चित केले. दंडग्रहण केल्यापासून सहा वर्षानंतर ते उज्जैनीस येणार होते. येथील मंडळींनीही स्वामी महाराज येणार म्हणून खास तयारी केली. श्री गुरूंच्या दर्शनार्थ येथेही अफाट जनसमुदाय गोळा होत असे. नित्य भजन, कीर्तन, प्रवचन असे भरगच्च कार्यक्रम चालत असत. येथे गणपतीबुवा नामक एक योग साधक राहत असे. ते गणेश भक्त असून अतिशय विद्वान होते, परंतु अतिशय स्वकेंद्रित होते. प्रत्यक्ष योग साधना न करता ते योग तत्वज्ञानाचे वाचन करत असत. त्यामुळे त्यांचे ज्ञान हे अर्धवट होते. असे असूनही ते स्वतःला सिद्धयोगी समजत असत. आपली ही योगसिद्धी स्वामींना दाखवावी या हेतूने स्वामींचा अधिकार समजून न घेता त्यांनी स्वामींना आपल्या घरी पाचारण केले. स्वामींनी त्यांच्या मनातील हेतू ओळखला, परंतु काहीही न दर्शवता ते त्याच्या घरी गेले. गणपतीबुवानेही योगाच्या उलट्या सिध्या क्रिया गुरुरायांना करून दाखवल्या व आपल्या योगाचे प्रदर्शन मांडले व आपण काय योग्यतेचे योगी आहोत हे स्वामी महाराजांना पटवून देऊ लागले व आपण केलेल्या या सर्व करामतींचा स्वामींवर काय परिणाम झाला हे तो उत्सुकतेने पाहू लागला. महाराजांनी त्याचे सर्व प्रवचन गप्प राहून ऐकले होते. ते अत्यंत शांत व निर्विकल्प होते. योगशास्त्रातील धौती करण्यासाठी त्यांनी गणपतीबुवांकडून वस्त्र मागवून घेतले. ते पूर्ण वस्त्र त्यांनी तोंडाने गिळले व परत बाहेर काढले. तेव्हा ते वस्त्र रक्ताने भिजून गेले होते. गणपतीबुवा आश्चर्याने सर्व पाहत होते. त्यांचा घाबरून थरकाप झाला होता व बोलती बंद झाली होती. गुरुरायांनी त्यांना कारणमीमांसा विचारली असता गणपतीबुवा निरुत्तर झाले आणि महाराजांच्या मुखाकडे पाहण्याचेही धैर्य त्यांना झाले नाही. अहंकारामुळे शब्दाचे जे बवंडर त्यांनी उठवले होते ते थांबले.
गुरुरायांचा योग अधिकार त्यांना कळून चुकला. त्यांना पश्चात्ताप झाला व मनोमन ते स्वामींना शरण गेले. त्यांचा अभिमान गळून पडता स्वामींनी त्यांना धौती, नेती, बस्ती, षटक्रिया समजावून दिल्या व योगक्रियांचे विवरणही सांगितले. अशा रीतीने गणपतीबुवांचे गर्वहरण स्वामी महाराजांनी केले. स्वामी महाराज उज्जैनीवरून निघून ओंकारेश्वरी नर्मदा तटावर आले. ओंकारेश्वर येथे अत्यंत सुंदर शिवलिंग आहे. नर्मदेचा पिता म्हणून स्वामी त्यांच्या दर्शनाला गेले. ओंकारेश्वराचे दुसरे नाव अमलेश्वर असे आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी हे एक स्थान आहे. याच ओंकारेश्वरातील श्री गजानन महाराज यांची एक गोष्ट आहे. गजानन महाराजांचे शिष्य मार्तंड, बजरंग, मारुती आणि पंकट हे गजानन महाराजांच्या इच्छेविरुद्ध त्यांना घेऊन या स्थानी आले. नर्मदेचे प्रेम गजानन महाराजांवर अपार होते. चौघे शिष्य व महाराज नावेत बसले असता नावेस छिद्र पडून नाव तुडुंब पाण्याने भरली. चौघे शिष्य अतिशय भयभीत झाले. त्यांच्या छातीत धडधडू लागले व त्यांनी गजानन महाराजांना म्हटले, आम्ही आपले शेगावी ऐकले नाही, त्या अपराधाचीच ही शिक्षा आहे, असे म्हणून ते गणगणगणात बोते या भजनात रमले. गजानन महाराजांनी सावध असे म्हणून घाबरू नका, नर्मदा माता आपल्या लेकरांचे प्राण घेणार नाही असे म्हणून नर्मदा मातेचे स्तवन करण्यास सुरुवात केली आणि चमत्कार घडून सर्व पाणी नौकेतून निघून गेले. श्री गजानन महाराज व स्वामी महाराज हे बंधू कायम एकमेकांचे स्मरण करून भेटत असत. नर्मदा मातेवर स्वामीरायांचे प्रेम होते. तिच्या ओढीने ते वारंवार तिच्या तटावरच वास करत असत. धाबरी कुंड हे नर्मदा मातेचे योनिस्थान आहे. येथे कुंडात बुडी मारली असता शिवलिंग बाण सापडत असत. या कुंडात स्नान करून यात्रेकरू कुंडात वारंवार बुडी मारून शिवलिंग बाणाचा शोध घेत असत. जे भाग्यवान आहेत त्यांना बाण मिळत. स्वामी महाराज या कुंडात वारंवार स्नानास जात व प्रेमाने नर्मदेच्या जलात बुडी मारत. एकदा अशीच त्यांनी बुडी मारली असता ओंजळभर शिवलिंग बाण त्यांच्या हातात आले. त्या सुंदर रंगीबेरंगी बाणाकडे पाहून त्यांना आनंद झाला. इतक्यात साक्षात शिव भिल्लाचे रूप घेऊन तेथे आले व हसून स्वामींना म्हणाले, आपण भाग्यवान आहात साधूवर, एवढे ओंजळभर बाण क्वचितच कोणाला मिळतात. आपण आपल्या निवासस्थानी त्यांना नेऊन पूजा करणार का? स्वामी म्हणाले, मी संन्याशी आहे. बेल फुलं तुळशी तोडण्याचा मला अधिकार नाही. मी पूजा कशी करणार? हे सुंदर बाण कुतूहलाने मी वरती आणले. तशी भिल्ल त्यांना म्हणला, जर असे असेल तर आपण ते बाण परत कुंडात सोडून देणेच योग्य होईल, नाहीतर उगाच आपणावर धर्मसंकट ओढावेल. महाराजांनी ते बाण परत जलात सोडताच तो भिल्ल अदृश्य झाला.
प्रत्यक्ष शिवशंकराने दर्शन दिले तरी त्या क्षणी महाराजही संमोहित झाले व त्यांनी स्वतःला एवढे विद्वान, वेदांती, शास्त्रवेत्ते पंडित असूनही भिल्लरूप शंकराला ओळखले नाही. महाराजांनी येथे तेहतीस दिवस मुक्काम केला. या तेहतीस दिवसात त्यांनी जिज्ञासूंना वेदशास्त्र शिकवली, तसेच अनेकांचे शंका समाधान, प्रापंचिक अडचणी सोडवल्या. संध्यासमयी पुराण सांगणे, पीडितांना ईश्वर भजनी लावणे हा नित्यक्रम होता. येथील बळवंतराव या राजकारभाऱ्याला ब्राह्मण धर्माची खरी ओळख पटवून ब्रह्मकर्म, पंचमहायज्ञादी कृत्य शिकवून दीक्षा दिली. महाराजांना अनेक वर्षाच्या साधनेतून अवघड अशा खेचरी, वज्रोली मुद्राही अवगत होत्या. खेचरी मुद्रेत विशिष्ट वनस्पतीद्वारे जिव्हाबंधन छेदन करावे लागते व खेचरी मुद्रा प्राप्त झाली की साधकाला आकाशात भ्रमण करता येते. गुरुरायांना या सर्व मुद्रा प्राप्त होत्या, परंतु सिद्धीचा उपयोग ते कधीच करत नसत, कारण दत्तात्रयांची तशी आज्ञा होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.